Good morning everyone. सकाळची छान अशी सुरुवात झाली आहे आणि सकाळी सकाळी चहा खारीचा नाश्ता करूयात म्हटलं. आज आहे शनिवार, भैयाला पण सुट्टी आहे आणि वातावरण थोडंसं निवांत आहे. ते पण गोव्याला गेलेले आहे, त्यामुळं घरी थोडंसं शांत शांत वाटतंय. तर आज आहे rakshabandhan. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज काही आम्ही rakshabandhan सेलिब्रेट करत नाही आहे, शनिवार आहे म्हणून. उद्या करणार आहे. तरी पण आजचा स्पेशल दिवस म्हटलं चला काहीतरी स्पेशल करूया. दिवसभर काय काय होतं हे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर हे बघा, सकाळी सकाळी या दोघांची छान अशी मस्ती चालू होती. तोपर्यंत मी तिच्यासाठी गरम गरम एक डोसा बनवून दिला. भैयाला म्हटलं आता तिला तो खाऊ घाल, तोपर्यंत मी स्वयंपाक करते. सकाळी सकाळी स्वयंपाक वगैरे झाला ना की मग आपल्याला दिवसभर थोडासा एक्स्ट्रा टाईम भेटतो आणि त्या टाईममध्ये आपण दुसरं काहीतरी करू शकतो. आता सकाळपासूनच स्पेशल काहीतरी बनवावं म्हणून आज वांग्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे भैयाच्या आवडीची आणि एकदम मस्त बनली, टेस्टी.
पिशू दे. <laughs> अजून एक दे, अजून एक, अजून एक. Thank you.
आज शाहूचे पप्पा घरी नाही आहेत म्हणून थोडंसं बोर वाटतंय, दिवसभर बोर झालं. आता म्हटलं चला संध्याकाळच्या टायमिंगला बाहेर जाऊयात कुठंतरी. ते पण भैया आम्हाला फोर्सफुली घेऊन चाललाय. आमच्या घराजवळच तपोवन आहे आणि तिथं निवांत अशी नदी वाहते आणि शांत असं वातावरण आहे. मागच्या बऱ्याच ब्लॉगमध्ये बघितलं असेल की तिथं आता एक रामाची मोठी अशी मूर्ती पण उभारलेली आहे. तर म्हटलं चला तिथे जाऊयात, बरेच दिवस झाले होते तिथं गेलेलं. म्हटलं आज थोडंसं नदी काठावरती निवांत बसूया आणि संध्याकाळच्या टायमिंगला ना असं फ्रेश वातावरणामध्ये खरंच खूप छान वाटतं. तर इथं नुकतीच आरती चालू होती, आरती वगैरे घेतली आणि त्यानंतर म्हटलं आता गरमागरम वडापाव खाऊयात. तर इथं खायला घेतलं आणि त्यानंतर मग आम्ही नदीवरती गेलो. नदीवरती पण एकदम छान खळखळणारं पाणी आणि थंडगार वाहणारा वारा, इतकं छान वाटत होतं का बस. आणि असं संध्याकाळच्या वातावरणामध्ये ना खरंच खूप छान वाटतं.
पिल्लू दे बा.
आम्हाला देते का थोडं थोडं खाऊ?
थोडा दे मामाला दे.
ऐ श्रावा, फुल बिझी ती खाऊ खाण्यामध्ये. rakshabandhan आहे म्हणून मामा आम्हाला फिरायला घेऊन आलाय. बघू आता काय काय फिरवतोय. इथंच बसणार आहे आम्ही निवांत एक दीड तास, हो ना?
हम्म आईला दे.
तपोवन हे तेच ठिकाण जिथे शूर्पणखाचं नाक कापलं होतं लक्ष्मणाने आणि तिथे त्यांचं छोटंसं मंदिर पण आहे. तर ते मंदिरामध्ये बऱ्याच वेळेस गेलो आहे, त्यामुळे आज काही गेलो नाही. आज म्हटलं इथं नदीवरती बसूयात आणि भैया ज्या साईडला उभा आहे त्याच्या पलीकडच्या बाजूला कपिला आणि गोदावरीचा संगम आहे. याच्यासमोर जी आहे ती गोदावरी आहे आणि पलीकडच्या साईडने जी येते ती कपिला येते आणि त्याची इथं संगम होतो. तर ते बघण्यासाठी पण इथे बरीचशी गर्दी असते आणि शांततेत वातावरण असतं म्हणून बरेचसे लोक इथं बसायला पण येतात.
तर आम्ही पण आज बऱ्याच दिवसानंतर असा मोकळा टाईम काढून आलो आहे. नाही तेव्हा रविवार शनिवारच्या दिवशी आमच्या मागं खूप धावपळ असते, पण आज आम काम काही नव्हतं आणि निवांत होतो. म्हटलं चला आज थोडंसं टायमिंग आपण बाहेर घालूयात. मेन म्हणजे श्राव बाहेर गेल्यावरती खूप खुश होते, ती खूप एन्जॉय करते. सो तिच्यासाठी पण म्हटलं थोडा वेळ इथे बसूयात. आणि बराच उशीर झाला आहे, आता जवळजवळ साडेसात वाजले, अंधार पडला आहे. म्हटलं चला आता घरी जाऊयात. घरी जाऊन मला स्वयंपाक पण करायचा आहे. तर जास्त काही नाही, दोघंच जण आहे. म्हटलं आज मस्त veg बिर्याणी बनवूयात. एकतर दोघं जण असले ना की भाजीपोळी काय बनवावं हे पण मोठं टेन्शन असतं. आणि veg बिर्याणी म्हणा किंवा पुलाव म्हणा किंवा राईसचे जे काही प्रकार असन ते आम्हाला खूप आवडतात. त्यातल्या त्यात आम्हाला तिघांना आवडतात आणि भैयाला मेन म्हणजे जास्त आवडतात. त्याला veg बिर्याणी आवडते म्हणून म्हटलं चला आज त्याच्यासाठी मस्त अशी veg बिर्याणी बनवूयात. याला ना बनवायला टाईम जास्त लागतो, पण मग आवडीने खातं पण माणूस आणि एवढी एक गोष्ट जरी बनवली तर भरपूर होऊन जाते. म्हणून मग त्यासाठी मी लवकरच प्रिपरेशन करायला घेतलं होतं. आणि तरी पण आता नऊ वाजले, स्वयंपाक बऱ्यापैकी झाला आहे. श्राव आल्यानंतर श्रावला थोडंसं खाऊ पिऊ घातलं आणि आज तिला लवकरच झोपी लावलं. तर मी ब्लॉग काही पुढं खूप जास्त कंटिन्यू करणार नाही, पण रात्रीची गंमत सांगते तिला. तर रात्री आम्ही तिला आठ वाजताच झोपी लावलं होतं आणि ती दहा वाजता माझ्या सासूबाईंचा कॉल आला, उठून बसली. मग मॅडम साडे अकरापर्यंत पण झोपल्या नाही. आम्हाला तिने इतका भयानक त्रास दिला ना, जा भैयाच्या रूममध्ये, ए भैयाच्या रूममधून माझ्याकडं आई पाहिजे, कधी भैया पाहिजे, कधी पप्पा पाहिजे, असं करून तिने इतका भयानक त्रास दिला. त्यानंतर माझ्या डोक्यालाच तेल लाव, मला झोपी लाव, मला पाणी दे, मला चिव दे. लहान मुलांचं ना खरंच कधी कधी खूप भयानक असतं. त्यामुळं मग आम्ही ठरवलं की आता इथून पुढं तिला अजिबात लवकर झोपी नाही लावायचं. तर साडे अकरा वाजता आम्हाला झोपायला. सो ती तेव्हा झोपते आणि सकाळी पण आमच्यासोबतच उठते सात साडेसात वाजता. पण जर मग एकच दिवस असं आम्ही तिला लवकर झोपवलं तर तिने आम्हाला त्रास दिला, म्हणून म्हटलं आता काही परत तिला लवकर झोपवायचं नाही आहे. तर आता बिर्याणीचा विषय असा ना की मसाला एका बाजूला छान असा परतून घेतलेला आहे. यामध्ये बटाटा, टोमॅटो, कांदा आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून. तर तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्की तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेल. दुसरी गोष्ट, हे एकीकडं फ्राय करून घेतलं ना आणि एकीकडं राईस बनवून घ्यायचा आणि दोन्हींना छान असा दम द्यायचा. तर आता आपल्या घरातले घाबरू या ना घाबरू, पण दम दिल्यानंतर बिर्याणी मात्र आपली भरपूर घाबरते आणि काही असो इतकी टेस्टी बनवून तयार होते. आता आमच्या घरामध्ये सगळेच जण व्हेज आहे म्हणून veg बिर्याणीच आमच्या इथं जास्त बनली जाते. पहिले तर मी काही बनवत नव्हते, फक्त पुलाव बनवत होते. पण त्यानंतर मग आमच्या भैयाला खूप जास्त आवडते, तर म्हटलं चला आपण पण शिकून घेऊयात. आणि असंच मी एक ब्लॉग बघून यूट्यूबवरती शिकले होते आणि ती खरंच खूप टेस्टी बनती. तेव्हापासून मग आम्ही बऱ्याच वेळेस बनवली आणि खरंच खूप छान बनते. आता ही बिर्याणी बनवताना तरी पण माझ्याकडं कोथिंबीर आणि पुदिना नव्हता, सिंपल अशी बनवलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये ॲड केलेल्या आहेत, काय काय आहे ते तुम्हाला सांगते मी एखाद्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करेल.
असं मस्त एक मसाल्याचा लेअर द्यायचा, त्यानंतर थोडासा भाताचा लेअर टाकायचा, त्याच्यानंतर आपण जे फ्राय केलेले ओनियन आहे ते टाकायचे आणि त्यावरती थोडासा असा बिर्याणी मसाला स्प्रेड करायचा आणि पंचवीस मिनटं फक्त आपण तिला झाकून गॅसवरती ठेवून द्यायचं. आता बरेचसे लोक कुकरमध्ये करतात, पण मी काही कुकर यूज करत नाही म्हणून मी कढईमध्येच करते आणि कढईमध्ये पण खूप छान होते. तुम्ही जर कुकरमध्ये गेली तर मे बी याच्यापेक्षा टाईम थोडासा कमी लागेल, असा टायमिंग थोडा जास्त लागतो. तर छान अशी बिर्याणी बनवून रेडी होते. आता उद्याचा दिवस पण खूप स्पेशल असणार आहे, कारण की उद्या आम्ही rakshabandhan सेलिब्रेट करणार आहे. सो म्हटलं उद्याचा ब्लॉग तर आणखी स्पेशल होणारच आहे. उद्याचा दिवस पण स्पेशल बनवण्यासाठी आपण काहीतरी करूयात. तर उद्याचा ब्लॉग मात्र बघायला विसरू नका. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चलो बाय.